Cricket म्हटलं की बॅट बॉल आलंच, पण जी bat या एम जे स्पोर्ट्समध्ये बनते तीच bat M S Dhoni, Sachin Tendulkar आणि आपले इतर प्लेयर जे आपल्या cricket खेळतात ते इतर प्लेयर इथूनच ही bat घेतात. आणि त्याचबरोबर इथून त्या लोकांनी bat घेतलेली आहे आणि त्या लोकांना इथूनच bat supply होते. तर इथे खूप छान bat मिळतात तुम्हाला, इतकी हेवी ही bat मिळते, ती इतकी मजबूत असते आणि तुम्हाला फाय हंड्रेडपासून ती bat पाच या दहा हजारपर्यंतची अजूनही वरतीच असतात, पण दाखवलं नाही आहे आम्हाला ते, कारण की बनल्या नव्हते त्यामुळे. आणि बनवण्याचा कारखाना पण इथेच आहे, पाठच्या साईडला आहे, पुढच्या साईडला दुकानं होती आणि ही पाठच्या साईडला आम्ही दुकानं बघायला आलो तर त्यासाठी पण इथे इतकं सुंदर बॅटचं डिझाईन पण आहे आणि खूप छान डिझाईन आहेत. आणि हे सग हे बघा सगळीजण इथे ही बॅट्स घेऊन गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर स्पोर्टच्या या bat इतर ठिकाणीही जातात या श्रीनगरमधून. आणि श्रीनगरमध्ये इथे बॅट्स आणि तुम्हाला इथे दोन पदार्थ मिळतील, bat आणि केसर. केसर ओरिजिनल आणि bat ची क्वालिटी एक नंबरवरती आणि नंबर वन bat इथेच मिळतात, कारण की यांची क्वालिटी क्वांटिटी एकदम व्यवस्थित असते, कारण की जितकं कितीही सप्लाय करायचं तर इथून सप्लाय होतो आणि आपल्या ऑल देशामध्ये इथूनच सप्लाय केलं जातं. आणि खूप छान हे एकदम बारीकनी यांच्या मशिनीने व्यवस्थित करतात आणि डिझायनर बॅट्स आहेत, खूप छान bat आहे श्रीनगरमध्ये. तुम्ही जर श्रीनगरला आलात तर इथे उतरून तुम्ही श्रीनगरमध्ये ही बॅटही घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्हाला घ्यायचं तर केसर हेही घेऊ शकता. आणि इथे खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बॅट्स आहेत.
किती वजन आहे, खूप वजन आहे.